काय महाराज ती माऊली भाग्यवान असेल, लिंबाबाई माता काय भाग्यवान असेल की लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांसारख्या नेत्याला जन्म द्यावा महाराज. हा काय कीर्तनामध्ये सांगण्याचा विषय नाही, पण स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब म्हणजे महाराज एक असं व्यक्तिमत्व होतं महाराज, मी थकणार नाही, रुकणार नाही आणि कोणापुढे कधी झुकणार नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला साहेबांनी मोठं करावं, साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याला मोठं करावं. तो बघितला नाही हा माझ्या जातीचा तो त्या जातीचा. ज्यांनी साहेबांसाठी त्यांचं जीवन समर्पित केलं त्यांच्यासाठी साहेबांनी स्वतःच्या महाराज जीवाची पर्वा केली नाही. त्यांच्या पाठीमागं साहेब अर्ध्या रात्री उभा राहिले महाराज. काय महाराज साहेबांनी महाराज कीर्ती करून गेले महाराज. साहेबांचं नाव फक्त काय आपल्या महाराष्ट्रापुरतंच महाराज देते का हो? साहेबांचं महाराज अख्ख्या भारतामध्ये कीर्ती गाजली. नवे नवे महाराज साहेबांची जयंती राजस्थानमध्ये साजरी करावी. येणाऱ्या अकरा डिसेंबरला माझं राजस्थानमध्ये कीर्तन आहे महाराज. का तर फक्त लोकनेत्यावरती प्रेम. आजकाल आपल्या आईवडिलाचं कोण वर्षश्राद्ध करायला तयार नाही, आईवडिलाची कोण जन्म दिवस साजरा करत नाही, आईवडिलांचं कोण वर्षश्राद्ध करत नाही, पण एका लोकनेत्याची जयंती साजरी करायला महाराज ते वाघाचंच काळीज असावं लागतं आणि आदर्शसुद्धा चांगलाच असावा लागतो महाराज. माझ्या मुंडे साहेबांचं हो, माझ्या मुंडे साहेबांचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. होता गरीबाचा नेता, दिन दुबळ्याचा दाता, अशी संघर्षाची कथा, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. अहो दिल्लीच्या तख्ताला सुद्धा साहेबांनी घाम फोडला होता. गल्ली ते दिल्ली सुद्धा साहेबांनी राजकारण गाजवलं. नाथरा गावातून साहेबांचा प्रवास सुरू व्हावा आणि ते दिल्लीमध्ये संपावा महाराज. दिल्लीच्या दर दरबारामध्ये सुद्धा साहेबांचा आवाज घुमत होता. असं म्हणायचे, असं आम्ही ऐकले की महाराज साहेब फक्त म्हणत होते मला लोकांचं कल्याण करायचे, मला ग्रामविकास मंत्री पद द्या, मला समाजाच्या कल्याणासाठी झटायचे. कोणतरी म्हटलं साहेब तुम्हाला हे पद देऊन चालणार नाही. साहेब फक्त म्हणले तुम्ही जर मला हे पद जर देत नसेल तर मला राजकारणामध्ये राहून सुद्धा काही फायदा नाही, मी उठून निघालो. साहेबांनी फक्त उठून उभा राहावं आणि अर्ध्याच्या वरती साहेबांसोबत खासदार उभा राहावं. त्याच वेळेस लोकांना कळाली की साहेबांची किंमत काय होती महाराज. साहेबांची किंमत काय कमी नव्हती महाराज. दिल्लीच्या दरबारामध्ये सुद्धा साहेबांचा आवाज घुमू लागला होता. दिल्लीच्या दरबारी आवाज घुमतो नाथाचा, मोडेन पण वाकणार नाही भक्त भगवान बाबांचा, मोडेन पण वाकणार नाही भक्त भगवान बाबांचा. शेतकऱ्याच्या जीवनासाठी संघर्ष करून जीवनात वाघासारखा झुंजला परळीचा गोपीनाथ, वाघासारखा झुंजला परळीचा गोपीनाथ. गोपीनाथ गडावरी दिवा जळत तुपाचा, उजेड पाडीला मुंडे साहेबांच्या रूपाचा, उजेड पाडीला मुंडे साहेबांच्या रूपाचा. पण महाराज काळाने घात केला. तीन जून दोन हजार चौदा रोजी महाराज आपल्या मराठवाड्यासाठी नाही तर आपल्या अख्ख्या महाराष्ट्रासाठी तीन जून दोन हजार चौदा हा दिवस काळा ठरला महाराज. आपला नेता आपल्यामधून, आपला लोकनेता देव आपल्यामधून घेऊन गेला. चांगली माणसं देवाघरची फुलं असतात, चांगली माणसं जास्त दिवस टिकत नसतात, पण चांगली माणसं उत्तम कीर्ती केल्या बिगर राहत नसतात महाराज. साहेबाला नजर लावली बघा आपल्याच मा- माणसाची. पूर्ण महाराष्ट्राची नियती खोटी वागली, आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली, आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली. गेले बाळासाहेब ठाकरे, गेले प्रमोद महाजन, गेले विलासराव देशमुख, असे गेले तिघे जण. तरी अजून यमाची भूक नव्हती का भागली, तरी अजून यमाची भूक नव्हती का भागली, आमच्या मुंडे साहेबांना नजर कोणाची लागली, आमच्या मुंडे साहेबांना नजर कोणाची लागली. असा नेता महाराज पुन्हा होणेच नाही महाराज. मुंडे साहेबावानी नाही होणार कुणी, मुंडे साहेबावानी नाही होणार कुणी, किती साहिला तुम्ही यातना, किती आठवावे तुमच्या ऋणा, मुंडे साहेब जन्म घ्या पुन्हा, किती आठवावे तुमच्या ऋणा. मुंडे साहेब जन्म घ्या पुन्हा. किती महाराज आपण काय केलं ना, साहेब येत नसतात, कारण की महाराज काळाचा महाराज नियम आहे. काळाची उडी पडेल बाजेवा सोडविना तेव्हा माये बाप. म्हणून महाराज जाता जाता तुम्हाला एवढं सांगेन, बोलता बोलता माझ्या वाणीतून एखादा वाईट वागता शब्द गेला असेल तर उदार अंतःकरणाने माझा मला परत करा. वेळ आपली झालेला आहे, जे बरोबर आहे ते साधू संतांचं आहे, ते आचरणात आणण्याचा प्रेम प्रयत्न करा. जगामध्ये देवाला तुमचं काहीच पाहिजे नसतं, तुम्ही ठाईचं बसून करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा. तुम्ही काही करू नका, ठाईच बसून तुम्ही एक चित्त करा, पण भगवंताप्रती श्रद्धा ठेवा, भगवंताप्रती भाव ठेवा. कारण की महाराज देव भावाचा भुकेला असतो महाराज. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाहू, देव अशाने पावायचा नाही. देव काय बाजारचा भाजीपाला नाही र, देव काय बाजारचा भाजीपाला नाही र. देव बाजारचा भाजीपाला नाही, म्हणून देवावरती भाव ठेवा महाराज. आणि भाव ठेवून काय करा, अभंगाचं शेवटचं.